नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय, या स्थितीचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कधी आणि कसा होणार आणि अशी कोणती ती अनुकूल परिस्थिती आहे की ज्या काळी ज्यावेळी देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, या प्रश्नांची आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, जर पहिल्यांदा बघितलं मित्रांनो अमेरिकेकडे, तर अमेरिकेचं सोयाबीन 15 सप्टेंबर नंतर बाजारात येईल. या वर्षी अमेरिकेमध्ये जे उत्पादन आहे ते आपल्याला वाढताना दिसणार आहे, परंतु हे बाजारानं एक्सपेक्टेड लाईन्सवर त्या ठिकाणी अधोरेखित केले. आता अमेरिकेतील उत्पादन वाढलं तरी बाजारभाव हा 100% घसरणार नाही, या उलट बाजारामध्ये तेजी दिसणार.
दुसरीकडे बाजारभाव फार कमी असल्या कारणास्तव ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशामध्ये आपल्याला पेरणी कमी होताना दिसणार आहे आणि त्याचबरोबर सरकार दिवाळीच्या आसपास या ठिकाणी नाफेडद्वारा जी आहे ती हमी भावावरती सोयाबीनची खरेदी करताना इथे दिसणार आहे. आता या ज्या अनुकूल परिस्थिती येतात या अनुकूल परिस्थितीचा परिणाम म्हणून काय होणार आहे मित्रांनो की आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसणार आहे. सध्याची पोझिशन 4000 ते 4400च्या दरम्यान आहे. दिवाळीपर्यंत बाजारभावात सुधारणा होऊन बाजारभाव त्या ठिकाणी सहजगत्या 4500 पार होणार. परंतु 5000चा जो बाजारभाव आहे की जो 100% यावर्षी आपल्याला मिळणार, पण तो कधी मिळणार तर लक्षात घ्या की ब्राझीलची सोयाबीन पेरणी ही नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत आटोपणार, त्या ठिकाणी अर्जेंटिनाची सुद्धा आटोपणार आणि डिसेंबरपासून या ठिकाणी आपल्या स्थिती स्पष्ट होताना दिसणार आहे. म्हणजे 15 डिसेंबर नंतर कधीही किंवा कोणत्याही क्षणी जर बाजारभाव 5000च्या पलीकडे गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण 15 डिसेंबरपर्यंत जर सरकारने नाफेडद्वारा सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात केली तरच 5000 होऊ शकते, अन्यथा 15 डिसेंबरच्या अगोदर सोयाबीनचा बाजारभाव काही 5000 होण्याची शक्यता इथं अजिबात दिसत नाही. मग आपल्याला 15 डिसेंबर नंतरच बाजारभावात प्रचंड तेजी दिसून बाजारभाव 5000 पार होताना दिसू शकतो, तोपर्यंत थांबावं लागेल. मग तोपर्यंत बाजारभाव काय मिळणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.